श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि अध्यात्म या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आजचा जो नवीन विषय आहे, आजचा नव आजचा विषय आहे devghar आणि देव्हारा. आपला देव्हारा कसा असावा हा आजचा विषय आहे. तर तुम्ही हा सगळ्या मैत्रिणींना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही हा जो व्हिडिओ आहे, हा जो मी व्हिडिओ तयार केलेला आहे देव्हाऱ्याविषयीचा, हा तुम्ही सगळा पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओच्या शेवटी थोडी मी देव्हाऱ्याविषयी थोडीशी देव्हाऱ्याच्या वास्तुशास्त्राविषयी माहिती दिलेली आहे, ती माहिती तुम्हाला कळेल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि देव्हाऱ्यामध्ये कोणते देव कुठे ठेवायचे, devanchi मांडणी कशी करायची हे आपण पाहणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांना ही माहिती आवश्यक वाटत असेल त्यांना अवश्य
बघा, देव्हारा हा अशा पद्धतीने असायला हवा. देव्हारा हा वरून प्लेन असायला हवा, याच्यावर कुठलाही कळस नको. आणि त्या वरच्या ठिकाणी असं पिरॅमिड ठेवलेलं आहे, पिरॅमिड असायला हवं. हा सागाचा लाकडी देव्हारा आहे. या देव्हारा शुभचिन्ह म्हणून हत्तीचे वर सोंड केलेल्या दोन मुखवटे लावलेले आहे आणि अशा पद्धतीने चार पायरीचा हा लाकडी देव्हारा आहे. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये देव्हारा हा असायलाच हवा. बिना देव्हाऱ्याचे घर हे स्मशानवत मानल्या गेलेलं आहे. प्रत्येक देव्हाऱ्यामध्ये हे तीन किंवा पाच पायऱ्या असायला हव्या. माझा हा चार पायऱ्यांचा देव्हारा आहे, पण ॲडजस्टमेंटनुसार त्याच्यात मी पाच पायऱ्या नंतर होतात, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच ते. चला आता आपण devanchi मांडणी बघून घेऊया.
तर devanchi मांडणी आपल्या स्वामी समर्थ मार्गाच्या पद्धतीने, केंद्राच्या पद्धतीने कसे कशी करावी हे बघून घेऊया. मी तुम्हाला सांगितलं देव्हारा हा नेहमी लाकडीच असावा. लाकडी यासाठी की लाकूड या तत्वामध्ये आपली जी विश्वातली जी सकारात्मक ऊर्जा आहे किंवा आपण जी काही आपण भक्ती करतो, आपण जे काही स्तोत्र मंत्र पठण करतो, त्याच्यामुळे जी पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते, ती ऊर्जा ग्रहण करण्याची सगळ्यात जास्त क्षमता ही लाकडामध्ये असते आणि त्यातल्या त्यात सागाच्या लाकडामध्ये असते. त्यामुळे देव्हारा हा नेहमी लाकडाचाच असायला हवा. तर आता हा देव्हारा बघा कसा आणि इथे देव कसे ठेवावे हे बघून घेऊया आपण. देव्हारा हा तीन किंवा पाच पायऱ्यांचा असायला हवा. माझा देव्हारा हा चार पायऱ्यांचा आहे, पण ही आता हे अंथरलं एक्स्ट्रा ही पाचवी पायरी तयार झालेली आहे इथे. तर बघा, सगळ्यात पहिली पायरी जी असते, सगळ्यात पहिली पायरी जी आहे ती सगळ्यात पहिली पायरी आपले हे जे सद्गुरू आहेत, आपली स्वामी आई आहे, त्या स्वामी आईंचं अधिष्ठान हे पहिल्या पायरीवरच आपल्या असायला हवं. त्यानंतर त्याच्या खालची पायरी येते दुसरी.
तर दुसरं माझ्याकडे बघा मूर्ती आणि फोटो दोन्ही असल्यामुळे मी वरच्या पायरीवर फोटो ठेवलेला आहे महाराजांचा, स्वामीबाईंचा, आणि खालच्या पायरीवर मी त्यांना असं छोटंसं एक सिंहासन बनवलेलं आहे आणि त्यावर त्यांची मूर्ती ठेवलेली आहे. तर एक नंबरच्या पायरीवर महाराजांचा फोटो आणि खाली महाराजांची मूर्ती. आणि आपले कुलदैवत जे आहे ते या एक नंबरच्या पायरीवर ठेवायला पाहिजे. त्याच्यामध्ये महाराजांच्या फोटोच्या डावीकडे बघा तुम्हाला दिसत असेल, डावीकडे आई तुळजाभवानी मातेची, आपली जी आपल्या आईसाहेब आहे तुळजाभवानी मातेची म्हणजे आपली जी कुलदैवता आहे त्यांचं अधिष्ठान असायला हवं, त्यांची मांडणी करायला हवी. आणि उजवीकडे जे आपले कुलदैवत आहे खंडोबा महाराज किंवा ज्यांचे जे असतील ते ते त्यांचं अधिष्ठान उजवीकडे असावं. त्याचप्रमाणे इथे कोणाकडे भैरोबा येतात असं आणखीन जे असतील ते ह्या पहिल्या पायरींवर अशी पहिली पायरी ही त्यांची असायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर जी त्याच्या खालची पायरी येते बघा, तर ही खालची पायरी इकडून आता माझी या बाजूने दक्षिण दिशा येते, इकडे या बाजूनी इकडे जिकडे गणपती ठेवलेले आहेत तर गणपतीची जी ही आहे दिशा ही आहे दक्षिण दिशा, त्यामुळे दक्षिण दिशेला आता ही जी खालची पायरी येते त्याच्या त्या खालच्या पायरीवर ही जी दक्षिण दिशा येते, हां ह्या दक्षिण दिशेकडे मी इथे गणपती गणपती महाराजांचं अधिष्ठान असायला हवं, कारण की आपण म्हणतो गणपती हे विघ्नहर्ता आहे, संकटनाशन आहे ते, आणि जे काही आपल्या गा आपल्यावर ज्या काही अडचणी विघ्न येत असतात ह्या दक्षिण मार्गातून येत असतात, दक्षिण दिशेकडून येत असतात. त्यामुळे दक्षिण दक्षिण दिशेच्या दक्षिण दिशेच्या बाजूनी आपले विघ्नहर्ता गणपती बाप्पा जे विघ्नांचं विघ्नांचं निरसन करतील, विघ्न दूर करतील, म्हणून त्यांना दक्षिणेकडून पहिलं स्थान तिथे असायला हवं. गणपती बाप्पांच्या शेजारी बाळकृष्णाची मूर्ती, बाळकृष्ण हे आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायलाच हवे, बाळकृष्णाची मूर्ती. नंतर ही जी जागा आहे मधली, या जागेमध्ये कुठलेही देव ठेवू नये, कारण महाराजांना येण्या जाण्याचा हा मार्ग असतो आणि हा मार्ग नेहमी मोकळा ठेवायला हवा. त्यानंतर गणपती, बाळकृष्ण आणि त्यानंतर इकडे अन्नपूर्णेची अन्न अन्नपूर्णेचं वास्तव्य ठेवायला हवं आणि अन्नपूर्णेच्या शेजारी भगवान महादेवांची, भगवान शिवशंकरांची अशी ही पिंड ठेवायला हवी. आणि त्याच्यानंतर आपले जे उर्वरित जे काही देव असतील ते देव ठेवायचे. आणि खालच्या पायरीवर, सगळ्यात खालच्या पायरीवर आपले जे यंत्र असतील, आता हे श्रीयंत्र आहे किंवा रुद्रयंत्र असतील ते यंत्र ठेवायचे. माझ्याकडे हे एक शिवयंत्र आहे
बघा, हे शिवयंत्र आहे. हे खूप पूर्वीपासून आहे माझ्याकडे, सतरा अठरा वर्ष झाले माझ्याकडे, तेव्हापासून हे यंत्र आहे. आणि हे यंत्र हे सगळ्या खालच्या पायरीवर ठेवायचे असतात आणि त्याही आणि आणखीन खालच्या पायरीवर हे आपले जे पितृदेव असतात, जे पितरांचे टाक असतात, ते खालच्या पायरीवर ठेवायला, सगळ्यात खालच्या पायरीवर ठेवायला हवेत. माझ्याकडे नाही आहेत त्याच्यामुळे मी ठेवलेले नाहीत. आणि नंतर महाराजांच्या उजव्या बाजूला उजव्या बाजूला महाराजांच्या उजव्या बाजूला हा शंख आणि डावीकडे घंटा, अशा पद्धतीची रचना ही केंद्राच्या पद्धतीने असायला हवी devanchi. आणि इतके जे हे जे देव आहेत, आपले कुलदैवत महाराज, नंतर गणपती, गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, भगवान शिवशंकरांची पिंड, इतके देव आपल्या देव्हारामध्ये लिमिटेड हे असायलाच हवे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती नेहमी धान्यामध्ये ठेवायला हवी अशा पद्धतीने. आता ही झाली केंद्राची पद्धत, पण माझ्याकडे काही आणखीन देव आहेत, तर मी ते देव कशा पद्धतीने मांडलेले आहेत हे मी तुम्हाला दाखवते. त्यामुळे शेवटपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ आवर्जून बघावा. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला जो व्हिडिओ दाखवला तो केंद्राच्या पद्धतीने देव कसे मांडायचे हे सांगितलेले आहे. पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या देवात आपल्या देवघरामध्ये आणखीन जास्तीचे देव असतात, तर ते आपण कसे मांडायचे आणि मी माझ्या ॲडजस्टमेंटनुसार माझा देव्हारा मी कसा ठेवलेला आहे, माझे देव कसे ॲडजस्ट केलेले आहे, माझ्या devanchi मांडणी कशी केलेली आहे हे तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही व्यवस्थित ते बघून घ्या आणि अशा पद्धतीने आणि तुम्हाला तुमचे देव devanchi मांडणी कशी करायची आहे तुमच्या पूजेच्या हिशोबानुसार ती तुम्ही अवश्य करा. आणि सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की सगळ्यांनी तुम्ही काय देव्हाऱ्यामध्ये अवश्य तो बदल करा आणि आपल्या जीवनामध्ये आनंद आनंद निर्माण करण्याचा, आपल्या जीवनामधले संकट दूर करण्याचा, आपल्या जीवनामधले कष्ट दूर करण्याचा एक खूप फार सोपा तोडगा आहे की आपला देव्हारा व्यवस्थित करणं, देव्हारा नीट करणं. त्यामुळे तुम्ही थोडं तुम्हाला यातनं जरी थोडीफार जरी काही माहिती मिळाली असेल, थोडंसं तुम्हाला जर आवश्यक वाटत असेल तर तुम्ही नक्की नक्की तुमच्या देव्हाऱ्यामध्ये बदल करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपण आधी केंद्राच्या पद्धतीने देव्हारा पाहिला, पण थोडी काही ॲडजस्टमेंटनुसार मी माझा देव्हारा थोडासा बदलला आहे, कारण देवात थोडे देवांच्या थोड्याशा मूर्ती जास्त आहेत आपल्या देव माझ्या देव्हाऱ्यामध्ये, अशा खूप नाही आहेत पण थोडा ॲडजस्टमेंट थोडी केलेली आहे. तर बघा, हे सगळ्यात पहिल्या पायरीवर महाराजांचं अधिष्ठान आहे, महाराजांचं स्थान, महाराजांची महाराजांना इथे मी विराजमान केलेलं आहे पहिल्या स्थाना पहिल्या पायरीवर, कारण पहिल्या पायरीवर नेहमी आपले सद्गुरू असतात, गुरु आपल्याला मार्ग दाखवणारे असतात आणि ईश्वराकडे आपल्याला ईश्वरापर्यंत पोहोचवणारे आपले गुरुच असतात. त्यामुळे पहिल्या पायरीवर श्री गुरूंचं स्थान असतं. आता माझ्या देव्हाऱ्यामध्ये हे लक्ष्मीनारायण आणि आईसाहेब तुळजाभवानी मातेचं हे हे दोन फोटो असल्या हे फोटो असल्यामुळे मी ते फोटो सगळ्यात तिथे शेवटी ठे बाजूला ठेवलेले आहे. आणि बघा, तुम्ही बघत असाल की डावीकडे तुळजाभवानी माता इथे त्यांची टाक आहे आणि या बाजूने उजव्या बाजूने खंडोबा महाराज खंडोबा महाराजांची टाक ठेवलेली आहे आणि इकडे हा विष्णू लक्ष्मीनारायणाचा फोटो ठेवला आहे. एवढे दोन फोटो देवाऱ्यामध्ये असणं आपले लक्ष्मीनारायणाचा फोटो असणं अतिशय आवश्यक आहे. तर हे दोनच फोटो माझ्या देवाऱ्यामध्ये आहे, त्यामुळे मी ती अशी त्यांची रचना केलेली आहे. आता त्यानंतरच्या पायरीवर बघा, इथे स्वामी महाराज आहेत. हे स्वामी महाराजांचं सिंहासन ठेवलेलं आहे आणि त्यांच्या बाजूला हे खंडोबा महाराज आणि इकडून डावीकडे तुळ तुळजाभवानी माता, म्हणजे आईसाहेब तुळजाभवानी माता आपल्या कुलदैवता आणि इकडे कुलदैवत महाराजांच्या उजवीकडे आणि डावीकडे. नंतर त्याच्या खालच्या पायरीवर आपल्याला गणपती बाप्पा आणि बाळकृष्ण ठेवायचा असतो. तर मी इथे गणपती गणपती महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे आणि त्यांच्या बाजूला अन्नपूर्णे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवलेली आहे. कारण थोडा मला पूजेच्या हिशोबाने मी ती माझी तशी मांडणी मांडणीची ॲडजस्टमेंट केलेली आहे. आणि इकडे गजानन महाराज आहेत आणि गजानन महाराजांच्या शेजारी हे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा, अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे ही. आणि त्यानंतर खालच्या पायरीवर आता ही आपण खा खालच्या पायरीवर मी बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे. बाळकृष्ण बघून घ्या. आमचे बाळकृष्ण फुल मेकअपमध्ये असतात, त्यांना मेकअप खूप आवडतो, त्यांना शृंगार खूप आवडतो, त्याच्यामुळे त्यांना त्यांना फुल मेकअपमध्ये ठेवावं लागतं. हा मनगट्या वगैरे आहे हातात. अशा पद्धतीने सगळ्यात खालच्या पायरीवर बाळकृष्ण ठेवलेले आहे आणि इकडच्या बाजूनी शंभू महादेवांची पिंड ठेवलेली आहे आणि त्याच्या बाजूला मी श्रीयंत्र ठेवलेलं आहे. आता आपल्याला खालच्या पायरीवर या पायरीवर यंत्र ठेवायचे असतात, पण मी इथे इथे हे श्रीयंत्र ठेवलेलं आहे. याचं कारण असं आहे की आपण पूजा करताना काय होतं, ही कमळगट्ट्याची ही जी माळ आहे, ही कमळगट्ट्याची माळ धक्का लागायची आणि माझ्याकडनं पडायची सारखी सारखी. त्यामुळे मी आपल्या आईसाहेबांच्या शेजारी देवी मातेच्या देवी देवीच्या फोटोसमोर हे श्रीयंत्र स्थापित केलेलं आहे. आणि त्यानंतर हे शंभू महादेवांची पिंड आणि त्यांच्या शेजारी हे हे जे आहे त्यांच्या शेजारी हे शिवयंत्र मी इथे ठेवलेलं आहे असं.
आणि आता सगळ्यात खालच्या पायरीवर इथे महाराजांच्या पादुका आहेत आणि महाराजांच्या आपल्या बघा महाराजांच्या उजव्या बाजूला इथे शंख आणि डाव्या बाजूला ही घंटा ठेव डाव्या बाजूला घंटा ठेवलेली आहे अशा पद्धतीने. आणि शंखामध्ये नेहमी पाणी भरून ठेवत जा आणि घरामध्ये अगदी शांत वातावरण राहतं. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण पूजा करतो हे पाणी आपल्या घरामध्ये शिंपडून द्यायचं. अशा पद्धतीने माझ्या devanchi rachana केलेली आहे बघा. आणि इथे सगळ्यात खालच्या बाजूला बाळकृष्ण आणि महादेवा महादेवांची पिंड ठेवण्याचं कारण असं आहे की म्हणजे मला बरेच वेळेस महादेवांचा अभिषेक करावा लागतो, रुद्राभिषेक, त्यांना बेलाची पानं वगैरे थोडी म्हणजे ॲव्हरेज बाकीच्या देवांपेक्षा महा महादेवांची आणि बाळकृष्णाची सेवा थोडी जास्त होते, त्यामुळे इतर देवांना त्रास नको, त्यांना धक्का लागायला नको, त्यामुळे मी त्यांना इथल्या खालच्या पायरीवर ठेवली आहे, जेणेकरून माझा हात सहज तिथे पोहोचतो आणि त्यांची पूजा सहज शक्य होते आणि बाकीच्या देवांना धक्का लागत नाही. तर बघा अशा पद्धतीने मांडणी केलेली आहे. बघा तुम्हाला कशी वाटते ते. आणि ज्यांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना माझ्या devanchi मांडणी आवडली असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की नक्की मला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माझ्या devanchi मांडणी कशी वाटली, त्याचप्रमाणे माझ्या devanchi rachana, माझे देव कसे वाटले हे तुम्ही मला नक्की आवर्जून शेअर करा. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगते मैत्रिणींनो आणखीन एक. बघा हा जो देव्हारा आहे आपण हा अशा पद्धतीने बरोबर हे केलेला आहे आणि मोरा मोरपिसांनी मी सजवलेला आहे. ते वर मोरपीस आहे आणि सत्यनारायण भगवानांचे भगवानांचा फोटो आहे, इकडे लक्ष्मी मातेचा फोटो आहे, तो सत्यनारायणाच्या वेळेस येत असतो खाली. अशा पद्धतीने हे देवाचं हे जे तोरण वगैरे लावलेलं आहे थोडं सुशोभित करण्यासाठी. आणि इथे सुद्धा मी मोरपंख लावलेले आहे सजवण्यासाठी देवारा. मी तुम्हाला मोरपंखाचं महत्त्व सांगितलेलं आहे, माझा तो व्हिडिओ नक्की चेक करा आणि बघा. आणि तुम तुम्ही सुद्धा असा देव मोरपंखांनी आपला देवारा सजवण्याचा प्रयत्न करा. अशा बघा अशा पद्धतीने ठेवलेला आहे हा देवारा. आणि आता तुम्ही म्हणाल दिवा दिवा नाही दिसतोय, तर तुम याचं एक विशेष मग महत्त्व सांगते मी तुम्हाला दिव्याचं. दिव्याची दिशा ही नेहमी अग्नीची दिशा ही आग्नेय कोपरा असतो आणि त्यामुळे माझ्या देव्हाऱ्याची माझ्या देव्हाऱ्याचा जो आग्नेय कोपरा येतो बघा इथे, या आग्नेय कोपऱ्यात मी नेहमी दिवा ठेवत असते. तुम्ही सुद्धा ठेवून बघा आग्नेय कोपऱ्यामध्ये दिवा देवाच्या देव्हाऱ्याच्या, तुम्हाला नक्की शुभ फळ मिळालेले जाणवतील. त्यामुळे ज्यांना ज्यांना यातनं काही उपयुक्त माहिती मिळाली असेल त्यांनी नक्की नक्की आपल्या देव्हाऱ्यामध्ये थोडा बदल करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. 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 Shri Swami Samarth.